नमस्कार मैत्रिणींनो, संध्याकाळच्या वाजले 7 आणि गौरीला खायचं आहे मसाले पापड. तिला म्हटलं तू अभ्यास कर आणि तोपर्यंत मी छान असा मसाले पापड बनवते. पण तिचं चाललं होतं की मला हॉटेलमधलाच आणून दे. मी म्हणलं अगं मी बनवते घरी, पण हॉटेलमधल्यासारखाच लागला पाहिजे, असं ती हट्ट धरली होती. बरं ठीक आहे म्हटलं, बघूया, ट्राय करूया आपण. तर इथं पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी मी आणि पापड तळून घेतला असला किंवा भाजून घेतला असता तर तो वाकडा तिकडा झाला असता आणि त्याच्यावर जो आपण काकडी कांदा टोमॅटो ठेवणार आहे तो व्यवस्थित बसणार नाही, म्हणून मी तिथं पापडला थोडंसं तेल लावून घेतले आणि पॅनवरती छान असं भाजून घेते. असा पण छान भाजतो पापड. तेल ज्याला ज्याला पापडमध्ये खायची इच्छा असते पण तेलकट नाही खायचं, तर असे पापड तेल लावून थोडंसं भाजायचा, खूप छान लागतो. आणि लिज्जत पापड घेतला आहे मी, लिज्जत पापडची टेस्ट खूप छान येते म्हणून. तर इथे छान असा परतून घेतल्यानंतर पापड बघा खरपूस छान असा भाजून घेतला मी आणि एकदम कुरकुरीत होतो बरं का. तळल्यावरच पापड कुरकुरीत लागतो असं काही नाही आहे, भाजल्यावर पण छान होतो तव्यात. असा तेल लावून फक्त भाजून घ्यायचा पापड. तर आपला पापड छान असा खरपूस भाजून तयार झाला आहे. तर आपण चला त्याच्यावरती आता मसाले वगैरे काकडी टोमॅटो ठेवून घेऊया. तर इथं मसाले पापड भाजून घेतला. पहिलं मी चटणी पावडर, चाट मसाला हे त्याच्यावरती थोडंसं भरभरून घेणार आहे, म्हणजे टाकून घेणार आहे त्याच्यावरती चटणी पहिली, कारण गौरी खाणार होती पहिला, म्हणून मी उगं थोडीशी चटणी टाकले तुम्हाला. आणि असंही लिज्जत पापड आहे ना, थोडंसं तिखटच आहे, त्याच्यामुळं बघा चटणी पावडर तुमच्या आवडीनुसार टाका. मी काकडी, कांदा, टोमॅटो, शेव आणि थोडीसा चाट मसाला पण घेतला आहे. चाट मसाल्याने पण खूप छान असे चव येते. आणि जी बारीक पाणीपुरीची शेव असते ती पण घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. तर हा आपला पापड रेडी झाला आहे खाण्यासाठी. गौरी काय करते?
करते आई.
बघू दाखव अक्षर तुझं, दाखव काय काय लिहिले दाखव.
हे बघ.
कुठला अभ्यास करते आज, कशाविषयी आहे?
मराठी अभ्यास केलाय मी.
दाखव जरा काय काय केलंय.
हे बघ, हे बघा मित्रांनो.
तर मसाला पापड खाल्ल्यामुळं गौरीबाई खुश होती, छान असा अभ्यास केला आणि तिची चालली होती काय काय बडबड. तर तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गौरीची बडबड तुम्ही ऐकून घ्या.
माझ्या गुरुजीने कसा छान अभ्यास केला.
हे बघा किती छान छोटं छोटं अक्षर काढले, चिटुकलं चिटुकलं.
मित्रांनो, हे माझ्या बाबांनी लिहून दिलंय ठळक अक्षर, तुम्ही बघू शकता. आणि आता मी पहिलीला जाणार आहे, त्यासाठी खतरनाक अभ्यास आहे. त्यासाठी काय काय तयारी करून घ्यायली मी त्याची, बघू शकता. सगळा जितका जितका अभ्यास केला. हे बघा मित्रांनो, हे पण मीच केलंय. बाबा हे मला रेषा मारून दिले, तो बघू शकता. मला हे दोन वेळा लिहायचं होतं, असं पण लिहायचं होतं मला. त्यासाठी पहिलेला गेले जाणार आहे ना, तोपर्यंत माझा बड्डे पण येतोय, त्यासाठी त्याची पण तयारी करून घ्यायले आणि पहिलीला जायचं आहे म्हणून ह्याची पण अभ्यासाची पण तयारी करून घ्यायली मी. बघू शकता, हा पण अभ्यास दोन वेळा केलाय आम्ही, बघू शकता तुम्ही.
छान अक्षर काढलंय ग खूप.
मला मॅडम दररोज स्टार देते, त्यामुळे मी छोटे छोटे अक्षर काढते. धन्यवाद, thank you सर्वांना खूप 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 मनापासून मित्रांनो.
हां.
मावशींना माझा अभ्यास आणि अक्षर कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.